नमस्कार मित्रांनो, आज बघा मुंबईमध्ये धुवाधार पाऊस चालू आहे. सकाळपासून अगदी मुसळधार पाऊस चालू आहे आणि आभाळ पण पूर्ण असं भरून आलेलं आहे. आणखीन बघा, सकाळी रात्री पण हा पाऊस झालेला आहे. सकाळपासून रात्रीपासून हा कंटिन्यू सतत हा पाऊस चालू आहे. तुम्ही बघू शकता, हे आपल्या घरासमोरचं आहे. ते बघा, पूर्ण पाणी पाणी सर्व होत आहे. सकाळीपासून रात्री पाऊस खूप झाला. हा 11 तारखेचा पाऊस आहे बघा चालू. तुमच्याकडे पाऊस आहे का? हा परंतु पावसाळ्यात कुठेही बघा तुम्ही, हिरवंगार असं वातावरण असल्यामुळे आणखीन छान असा परिसर कसा शोभून दिसतो. हे आपल्या घरासमोरचं आहे, तुम्ही बघू शकता. पावसानं विश्रांती घ्यायला तयार नाही आहे. पूर्ण पाऊस, आभाळ अजून पूर्ण भरलेलंच आहे. बघू शकता, सर्व पाणी पाणी होत आहे बघा. मुसळधार पाऊस. आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या तिकडे पाऊस चालू आहे का ते नक्की कमेंटद्वारे कळवा. ही आपल्या घरासमोर ही आपली गाडी आहे बघा. सकाळपासून पावसानं जोर धरलेला आहे, तो अजून कमी होत नाही आहे. उलटा हा पाऊस वाढतच चाललेला आहे. परंतु पावसात कसे बघा झाडं झुडपं कसे वेली हिरव्यागार अशा दिसत आहेत. आपण हा परिसर कुठलाही असू द्या, निसर्गात जेव्हा पावसाची सुरुवात होते आणि निसर्गाला एक वेगळीच मजा येते बघायला. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आपल्या इकडे जर पाऊस असेल तर आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपल्या इकडे पाऊस कधीपासून चालू आहे तेही सांगायला विसरू नका. पूर्ण आकाशात काळं असं वातावरण झालेलं आहे.
हे बघा, पूर्ण पाणी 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 झालेलं आहे. आपल्या घरासमोरचा भाग आहे. पाणी बघा, बघू शकता तुम्ही. झाडं पण घरासमोर लावलेले आहेत. नारळाचे झाड आहे. हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत.